या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur.
सोलापूरकर हो नमस्कार. महापालिका प्रशासन शासनाच्या निधीची कशी विल्हेवाट लावती याचं मूर्तिमंत उदाहरण मी आज तुम्हाला दाखवतोय. घनकचरा व्यवस्थापनाच्या नावाखाली महापालिकेने आठ ते दहा वर्षापूर्वी टी पी एस या कंपनीचे हे रोड स्वीपर घेतले होते. मात्र अवघे दोन ते तीन महिनेच हे रोड स्वीपर चालले. आता किलोच्या भावामध्ये हे रोड स्वीपर देण्याचं काम महापालिकेनं सुरू आहे. बघा, याचे टायर देखील नवीनच आहेत, मात्र आज त्यांना बाहेर काढण्यात आलं आहे आणि सोलापूर महापालिका हे सर्व जे रोड स्वीपर आहेत ते आता भंगाराच्या भावामध्ये विकणार आहेत. दोन रोड स्वीपर, एक एक रोड स्वीपरची किंमत पंचावन्न लाख रुपये होती. त्यावेळेस मी लोकमतला असताना देखील याचं रिपोर्टिंग केलं होतं आणि चालवण्यासाठी तेरा लाख रुपयाचा मक्ता महापालिकेनं दिला होता. या रोड स्वीपरची अवस्था बघा. हे रोड स्वीपर Solapur शहरातील काही रस्त्यावर अवघे पाच ते सहा महिने चालले आणि आता ते बंद अवस्थेत आहेत. Solapur महापालिकेच्या डफरीन चौकाच्या कार्यालयात हे लावण्यात आले होते. त्याच्यावर झाडी झुडपी सर्व काही वाढलं होतं, त्यामुळे महापालिकेनं क्रेन लावून हे रोड स्वीपर बाहेर काढले आहेत आणि आता हे किलोच्या भावामध्ये हे विकले जाणार आहेत. पंचावन्न पंचावन्न लाखाला एक अशा पद्धतीनं दोन रोड स्वीपर महापालिकेने घेतले होते आणि हे दोनही रोड स्वीपर दहा ते पंधरा वर्षाच्या कालावधीनंतर महापालिका किलोच्या भावाने विकणार आहे. महापालिकेला जो निधी मिळतो घन कचरा व्यवस्थापन, चौदा वित्त आयोग, पंधरा वित्त आयोग, या वित्त आयोगातून नवीन वाहनं घ्यायची किंवा काहीतरी नवीन करायचं म्हणून महापालिका काही वाहनं घेते. त्याचे टायर देखील जसे तसे आहेत. हे त्याची गाडी असेल किंवा हा रोड स्वीपर असेल, ह्या रोड स्वीपरवर मी मुद्दाम फोकस करतोय कारण एका रोड स्वीपरची किंमत पंचावन्न लाख रुपये आहे. Solapur महापालिकेच्या अंतर्गत असलेल्या रस्त्यांची अवस्था कशी आहे आपल्याला माहीत आहे. असे असताना पंचावन्न पंचावन्न लाखाचे दोन रोड स्वीपर म्हणजे एक कोटी दहा लाखाचे रोड स्वीपर घेणं आणि ते तेरा लाख रुपये दरमहा चालवण्यासाठी मक्ता देणं असा उद्योग महापालिकेने दहा ते पंधरा वर्षापूर्वी केला होता. त्यावेळेस महापालिकेत अनिल विपत असतील किंवा सहाय्यक आयुक्त म्हणून गोडबोले असतील ते त्यावेळेस कार्यरत होते. मात्र हा रोड स्वीपरचा खेळ महापालिकेला परवडला नाही, त्यामुळे ह्या सर्व गाड्या धक्क्याला लावून ठेवण्यात आल्या होत्या. आज त्याची अवस्था आपण बघतोय. त्या गाड्या किलोच्या भावामध्ये भंगारमध्ये विकण्याची वेळ महापालिकेला आली आहे. दोन्ही गाड्या महापालिकेने बाहेर काढलेल्या आहेत आणि हे जे काही दोन्ही रोड स्वीपर आहेत ते स्क्रॅपमध्ये महापालिकेने दिले आहेत.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.